आपण पाहणार आहोत बेंगलोर APMC Yeshwanthpura market व दर्शनपुरा मार्केट बेंगलुरू येथील कांदा बाजारभाव 8 जुलै 2024 रोजीचे. बेंगलुरूमध्ये आज कांदा आवक 38,504 पिशव्यांची कांदा आवक आली होती. बाजारभाव: गोल्टी कांदा 2200 2400 रुपये, गोल्टा कांदा 2500 2800 रुपये, मीडियम कांदे 3000 3100 रुपये, मोक्कल साईज 3100 3200 रुपये, फुल बिग साईज 3200 3300 रुपये, तर गोळे ओव्हर साईज 3300 3400 रुपये, ॲव्हरेज क्वालिटी 2000 ते 2800 रुपयेपर्यंत विकले गेले. विजयपूरमधले चांगले कांदे 2800 3200 रुपये, ॲव्हरेज 2000 ते 2800 रुपये. नगर संगमनेरमधले कांदे बेस्ट क्वालिटी 3000 3400 रुपये, ॲव्हरेज 2000 2800 रुपये. नाशिक 2800 ते 3000 रुपये असा बाजारभाव बेंगलोर APMCमध्ये आज आपणास पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.